नमस्कार, तर बघूयात कापूस मार्केटचे बाजारभाव. कोणत्या मार्केटमध्ये कापसाला काय बाजारभाव आहे डिटेलमध्ये बघूयात. घाटंजीमध्ये जास्तीत जास्त 7450 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव घाटंजीमध्ये आहे. यामध्ये जर बघितलं तर पारशिवनीमध्ये जास्तीत जास्त 7200 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव पारशिवनीमध्ये आहे. यामध्ये जर बघितलं तर बाजारभावामध्ये थोडी थोडी सुधारणा आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर अकोटमध्ये जास्तीत जास्त 7950 रुपये बाजारभाव आहे. या ठिकाणी कमीत कमी 7500च्या रेंजमध्ये बाजारभाव पाहायला मिळत आहे. या ठिकाणी बाजारभावात चांगली वाढ पाहायला मिळत आहे. क्विंटल मागे 500 ते 600 रुपये वाढ या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सावंदरमध्ये जास्तीत जास्त 7150 रुपये मार्केट आहे, कमीत कमी 7000 रुपये मार्केट आहे. अहमदनगरमध्ये सुद्धा 7 ते 7500च्या दरम्यान मार्केट आहे. बीडमध्ये सुद्धा 7 ते 7500च्या दरम्यान मार्केट आहे. यानंतर बघितलं तर अमरावतीमध्ये जास्तीत जास्त 7400 रुपये, नांदेडमध्ये 7400, उदगीरमध्ये 7400, लातूरमध्ये 7300 रुपये बाजारभाव या ठिकाणी आपल्याला जे पाहायला मिळत आहे. यानंतर बघितलं तर ज्या विविध बाजार समित्यांमध्ये जे आहे सध्या आता कापसाचे बाजारभाव आपल्याला याच रेंजमध्ये पाहायला मिळत आहे. धन्यवाद व्हिडिओ.